गोकुळ येथे वाळू माफियांचा हैदोस, महसूलची धडाकेबाज कारवाई. माहूरचे तहसीलदार किशोर यादव यांची बदली झाल्याचे कळताच तालुक्यातील वाळू माफिया तस्करी करण्यास सक्रिय झाले.
माननीय जिल्हाधिकारी राहुल कर्डिले साहेब, तसेच SDO साहेब, उपविभागीय अधिकारी माननीय जे झोंतुला साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली, तसेच कैलास जेठे सर, नायब तहसीलदार यांच्या म्हणजे सहयोगाने आम्ही गोकुळनगर येथील अवैध वाहतूक करणारे रेती, उत्खनन करणारे रेती पकडली. ते राणी धारोऱ्याला जाऊन आम्ही प्लॅन एक्झिक्यूट केला. प्लॅनमध्ये तिथे गेल्यानंतर आम्ही त्यांचं म्हणजे रेतीचे ट्रॅक्टर येण्याची वाट बघितली. नंतर आम्ही ट्रॅक्टर त्यांचे पकडले आणि मग इकडे गाव तहसीलला लावण्यात आले. आता पुढील कारवाई करण्यात येईल.
गोकुळ येथे वाळू माफिया सक्रिय झाल्याची गोपनीय माहिती मिळताच 1 जून रोजी अर्ध्या रात्री जीवाची पर्वा न करता महसूलच्या कर्मचाऱ्यांनी नदीपात्रातील पाण्यातून जात ट्रॅक्टरमध्ये वाळू भरत चोरी करून ट्रॅक्टर पळवून नेण्याच्या तयारीत असताना त्यास रंगेहात पकडले व ट्रॅक्टर माहूर तहसील कार्यालयात जमा केले. सदरील कारवाई ही जिल्हाधिकारी राहुल कर्डिले यांच्यासह सहाय्यक जिल्हाधिकारी झेनिथ चंद्र दोंथुला यांच्या मार्गदर्शनाखाली नायब तहसीलदार कैलास जेठे उर्फ महाकाल, मंडळ अधिकारी शंकर चंदनकर, तलाठी अभिजित कुडमते, तलाठी CP Babar, तलाठी साहेबराव गावंडे, तलाठी ज्योती दुर्योधन मॅडम, कोतवाल सागर हिवाळे, दीपक लोखंडे, लक्ष्मण मेश्राम, विष्णू देवारे यांच्या पथकाने केली आहे. त्यामुळे वाळू माफियांचे चांगलेच धाबे दणाणले. तसेच नागरिकांनी जर तालुक्यात वाळू तस्करी होत असल्याची माहिती तात्काळ दिल्यास गौण खनिज तस्करांच्या नांग्या ठेचून काढणार असल्याचे नायब तहसीलदारांनी सांगितले. महिला तलाठी ज्योती दुर्योधन यांनी माझ्या अखत्यारीत येत असलेल्या गावांमध्ये गौण खनिज तस्करीबाबत अजिबात खपवून घेतली जाणार नाही, असेही ते यावेळी म्हणाल्या. नवराष्ट्र माझा प्रतिनिधी अंबादास मुक्ते, माहूर. नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी नवराष्ट्र माझा या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. धन्यवाद.